नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा. तर आजचा ब्लॉगमध्ये खूप खास होणार आहे, तर तुम्ही पूर्ण बघा तेव्हाच तुम्हाला कळणार. चला आता मी स्वयंपाक करून घेते, मला जायचं आहे बाहेर. काय करणार काय नाही तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा पहिला, मग तुम्हाला समजेल. जर आवडल्यानं प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटले. तर चला लवकर लवकर स्वयंपाक करायचा आहे मला. तर इकडे मसाला वगैरे भाजून घ्यायला लागले, टमाटर आणि कांदे तेलामध्ये मस्तपैकी ग्रेव्ही करण्यासाठी. या साईडला मी चिकन भिजू घातले, याच्यामध्ये विनेगर आणि मीठ टाकून पंधरा वीस मिनिटं ठेवायचं. जे लाल लाल दिसत आहे ना ते सगळं निघून जाते, चिकन सफेद सफेद होते मस्त एकदम. आणि इकडे मी पीठ भिजू घातले चपात्या करण्यासाठी. तर छोट्या भावाला चपात्या नेणार आहे करून आणि आईला, आत्याला आणि बहिणीला भाकरी करून घेऊन जाणार आहे. इकडं कोथिंबीर साफ करून कापून घेतली मी. आता पट दिशा पटापट करून घेते स्वयंपाक वगैरे, नंतर तुम्हाला दाखवते. हे नळ खराब झालं आहे, हे बघा, दुसरं घ्यावं लागेल मडकं आता. चला हे बघा इकडं किचन सुद्धा सगळं साफ झालंय. लवकर लवकर कचरा तिथं ठेवलाय बघा. तर चिकनची भाजी इकडं सुक्की बनवायला टाकली, इकडं भात आहे, भाताला मी पहिलं ढवळून घेते चमचनं. भात पडला, किचन साफ करून घेतलाय मी. इकडं भात पडलाय बघा, मला असा बिलकुल आवडत नाही, साफ करून घेते मी हा. तर हे बघा इकडं मी भाकरी केल्या आता आणि इकडं चपात्या केल्या आता भावासाठी. अंधार पडायला लागलाय ना, हे बघा इकडं चपात्या केल्या, इकडं भाकरी केल्या मी भावासाठी. चपात्या भा भावासाठी आहे, भाकरी अक्का, आई आणि आत्यासाठी आहे. तर इकडं अजून शिजलं नाहीये, उशीर व्हायला लई. पण हे जेवण मी चपात्या आणि भाकरी ते पॅकिंग करून घेते. भाजी राहिली शिजायला लागली, भात पण नाही झाला, भात घेऊन नाही जाणार, फक्त चपाती भाजी आणि भाकरी घेऊन जाणार आणि कांदा लिंबू बस. पटपट मी पहिलं हे चपात्या वगैरे बांधून घेते, कारण मला उशीर व्हायला आहे खूप. तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा तर तुम्हाला समजा ना. तर हे बघा भाजी झाली आहे, दाखवलं तुम्हाला. वा किती मस्त दिसायला लागली बघा, वास खूप छान यायला लागलाय. चिकन वगैरे सगळं गळाला बघा, हे बघा खूप छान दिसायला लागली भाजी. हे बघा गावरान गावरानी ना हो, देशीच आहे पण छान शिजले. गरम आहे बाबा, पोळण मला. चला आता पॅकिंग करते मी. मी बघा खूप उशीर झालाय मला, घाई घाई व्हिडिओ करायचं पण विसरले मी घरातून. तर इथून जाताना करते थोडासा व्हिडिओ. हे बघा इंदिरानगरच्या गल्ल्या आले मी आता. हे बघा माझ्या बहिणीचं घर, हे एक आहे इथं आणि एक ते कोपऱ्याचं. बसली म्हणजे आई कशी काय करायली. चला नंतर दाखवते. हे बघा मी बहीण आता कामावून आली या, तिच्या आधी मी येऊन बसले. आणि हे बघा माझा भाऊ इथं झोपलाय माझी वाट बघत. आई जे तुमचं स्वागत केलंय ना मी, तर म्हणा लागलेत की तुम्हाला सगळ्याला माहित होतं.
हम्म.
माहित हा माहित नव्हतं, मी सरप्राईज दिलं ना तुम्हाला सगळ्याला.
नव्हतं माहित. माहित नाही. हो.
तर हे बघा आमची सुनबाई झोपेतून उठल्या आता बघा, लाज आल्या त्या नवरी सारख्या. आता ग बाई देवा. आणि तिकडं आमचा बाबू आहे तो का कसा बघतय बघा इकडे. बेबी सुनबाई आमची लाजली. हा बघा चाय आणलाय सुनबाईनं. अद्रक टाकली का ग? हा हम्म. आका झोपली बघा, बसल्या जागी. आका का झोपली आका? आई लड्डू फुटायली बघा. लेकीला काय बोलत, लड्डू फुटते आईला. आणि झोपी गेले बघा.
तो का ऍक्टिव्ह नाही मारना गेलाय.
पिकी का तू बी?
रोहिणी कोण
बसलाय तिथं, मला बोलला जातो.
कोणाला मारत नाहीये मी, किती लावून.
अरे हो रे मला अजून काय फरशी बाकी आहे,
बायको अशी नाही बोलली. सगळं घर धुंडी
अजून फक्त सत्तर हजार सत्तर हजार रुपये मकान होते का?
त्या दिवशी
लाईटीच्या
ए सीमा, त्या झोपलेला आहे, बघ फोटो काढली नाही का?
एकशे बसू आपण घरात.
अरे फोटो झोपलेली काढली ना त्या दिवशी.
कवा?
त्या बघा, त्या बघा, लोक म्हणायचे बाबू.
किती केलेलं कुठं? कवा?
मेहंदीला काय लागतं? बाया चुकल्या लागल्या.
घरात येतात ते.
आ, इकडे चालू आलं, इकडे काढणे.
असं तर झालं करून घेतात
बाई चला का
आई
कॅचअप करायलीच करायली म्हणजे कधी भांडण लागतात.
लय आरामी.
काय केलंय?
व्हिडिओ पाहिजे
पुन्हा ना बसा की तुला तिकडे गेलो पाठवतो.
नशाच करायची का?
निर्म्याचा पेस
तो जाईल आता.
तिला घरी गेला तर
ऐकेल का मारून
नको रे बाबा.
जॉईन काढू पाहिजे.
ते गाणं बस येणार नाही. नको रे बाबा, मला वाटलं कशाला मारायला. नको रे. काय झालं? कोणाला लावली फोन? चला आता रिक्षात बसता आता आम्ही. हे इथं ऑफिस आहे. हे हे घर होतं का चांगलं? तर हे बघा ऋतिकेशचा गणपती आहे त्यांच्या ग्रुपचा. मस्त बसलेला या. ऋतिकेश नाही आता, त्याचे मित्र आहे ते. रिक्षाची वाट बघताय, रिक्षा अजून आली नाहीये. आई बसली कशी बघा. राजेशला दाखवायला माझ्या बहिणीचा देर आहे. हा छान दिसायला लागलेत ना मोबाईल परत बाबा. तर बघा आमचा बाबू पण आलाय, त्याचा पप्पा बी आलाय. आम्ही परत रिक्षा पाठीमागे घेतली आणि ह्यांना घेऊन चालले आम्ही. बघा हे या आजीला सोडतच नाहीये, आजीचा लाडका. बघायला तर राजी आहे का बघ किती किती नखरे करायले. तर हे बघा आमची ताई, हे भाऊ आणि भाऊचं हॉटेल आहे.
मुंबई दाग गाड व्हायची बाप्पा. हा, झाडच आहे. अगं बापू दे ना का
ब्लॉग
हिडेव हिडेव कोण? हा, मामी म्हणा दाजीकडे जायचंय. तर दाजीच बोलतो त्यांना. कस काय दाजी?
कशा भाऊ? बऱ्या ताई, बऱ्या का?
पांडे इकडेच आहे.
हाय करा ताई.
हो हाय, कोण आहे?
ब्लॉग आहे माझा चकुली.
आता उद्या मोबाईल.
बघा ताईच्या घरी जात आहेत आम्ही. ताईच्या ब्लॉग करते हो.
कोणाला दाखवते? हा, कर कर.
अक्काची मोठी नणंद आहे ती.
आकाची
हम्म ते गोऱ्या आहेत आले गोऱ्या पान.
आली तर. हा, गोरे काळे जरा झाले.
हम्म
अलका कोबल आहे म्हणा, अलका कोबल.
बघा.
दहशत अशी अशी दहशत करून ठेवली आपण.
यांच्या घरामध्ये पाणी जात असं नाही की जास्त पाऊस आला ना? नाही
चिखल येतो, चिखल वरतून डोंगरावर चिखल येतो.
बाई, हे डोंगर आहे बघा.
हा का डायरेक्ट चिखल येतो, पाणी.
तर आता आम्ही आलो दवाखान्यामध्ये, डॉक्टर नाही आले अजून.
डॉक्टर
बघा हे भेडू घालते मला.
आमचा
यांचा यांचा लास्ट नंबर पहिला आहे.
पहिला है मेरा.
आईला घेऊन आल्या, रुपेशला पण घेऊन आले, नाकाला पण घेऊन आल्या दवाखान्यामध्ये. आईला शाळेत शुगर वगैरे काहीतरी झाला असेल ते चेकअप करायला आलो आम्ही. आता किती तोंडलं पेशंट बघ. काय बघा, आई भीती वाटणार केली ना, बघूया.
टाका सलाईन लावा.
ओ बाबू हे आलंय बघा, आम्हाला रिटर्न यावं लागलं ह्याच्यामुळं ह्याच्यामुळं आ सलाईन आहे बघा इथं, सलाईन आहे तर दाखवायला लागलाय आम्हाला सलाईन म्हणून. अजून डॉक्टर आले नाही तर सात वाजायला बाकी आहे इथं. भरपूर गर्दी होती इकडून ते अशी. खूप चांगले डॉक्टर आहेत ते. खरं खरं सांगा, माझ्या बहिणीचं नाव तुम्ही बहिणीसारखं दिसते की नाही? हे पप्पा आहे त्याचा, हे बघा पप्पा तर लय लाजाळू आहे हो बापा. हे बघा सेम आजीसारखी, आजीची डुप्लिकेट. रे. अजून डॉक्टर आले नाही तर बघा, टाइम आहे अजून दहा मिनिटं बाकी आहे इथं. आले बघा डॉक्टर. हे बघ बेबी, पप्पा गेलेत मदत. हो की इथं इथं गेलेत पप्पा मदत, म्हणजे डॉक्टरकडे इथं. तुला तुला जायचंय?
तोंडात बोटच घाल.
हा तोंडातून हात काढ, लहान आहे ना.
तोंडातून हात काढ. सॉरी बोल सीमाला मला.
सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी. गावाकडे बी कोण नसते, काय नसते तिच्यासोबत. आम्ही इकडे राहतो दोघे पण.
तिला काय बी असं झालं की घबराट होते. घबराट म्हणजे दम छाटते वाटते तिचा.
हे मंदाचं आहे.
हा,
हे रोज रात्री द्यायचं एक महिना.
रोज रात्री एक महिना.
हम्म. आणि हे आईला बघा,
हो.
हे आईला कायमचे चालू ठेवायचं. बीपी हे सॉरी ही आहे, ही बीपीची.
ठीक का? हे थांबा, दाखवा दाखवा कोणची.
हा ही
ठीक का? हा, एक महिना कायमची.
नाही ना, कायमची.
कायमची
रोज सकाळी नाश्ता करून,
रोज सकाळी नाश्ता करू
सकाळी एक टाइम.
एक गोळी ना,
हम्म. आणि हे दुपारी, हे एवढा खाऊन बंद करा
एवढं खाऊन का?
दुपारी. आणि हे टॉनिक एक महिना, एक ढाकण सकाळी, एक ढाकण रात्री, दोन टाइम एक महिना.
हा, अच्छा. म्हणजे तुम्ही रिपोर्ट लिहून दिला ते एकच आहे का की दोन आहेत?
तीन तीन चार रिपोर्ट आहे. कोलेस्ट्रॉल.
कडेला एरिया जरा मावशी एड्या बोलते ना.
चला आता आम्ही जात आहे घरी दवाखान्यातून. रुपेशनं कसं घेतलेलं एकाला बघा. इंजेक्शन तुम्हाला पण दिले. तर इकडं बघा किती मस्त आहे. जागोजाग छोटे छोटे हॉटेल आहेत, वडापावचे दुकान आहेत, असे इकडचे घर आहेत बघा किती मस्त मस्त आहेत बघा. सगळं मिळतं इथं. हो का, इथं चिकनची दुकान आहे, मच्छी पण आहे. मस्त आहे इकडचं वातावरण. आता जाता घरी. हो का, हॉस्पिटल. चला आता लेकरं वाट बघायला लागले तर वाजलेत नऊ. आता घरी जाऊनच बोलते तुम्हाला रिक्षात बसल्यानं.
तिथून पोरग मोठं झालं.
दोघांचं पण चॅनल आहे, दोघांचं पण चॅनल आहे.
हा, चांगलं आहे ना पोर.
दिव्याचं आता चॅनल
कोण आहे? फोटो काढते.
या जेवण करायला म्या आज ताईनं आता ताईनं जेवण बनवलं, त्यांच्या सुनानं मस्त भाजी केली गावरानसारखी. बाय बाय भाऊ, bye Bye
Bye bye bye. ए बाय कर त्याला.
बाय कर बाय.
गेला रे तो. अरे पप्पाला सोडलं का? पप्पा गेला गेला गेला.
काय झालं बाबू?
सुनबाई टाटा.
मी तेच राहतो आता.
अरे बस बस
एक थांब राहते तो. अरे
बस म्हणा.
अरे थांब थांब.
चल चल चल, बस नाही त्याला.
नको, याच्या पप्पाला नको येऊ.
चला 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 ए पप्पा नाहीये.
ए बस.
मायाचा पप्पा कुठे गेलाय?
बाई.
पप्पा कुठे गेला?
बाई बाई, किती गदळ तोंड करायला. बस र बाबा, लेकरा नको रडू. हे बघा, मराठी चले तो वापिस वापिस चले तर राजेश. बघा, हे गाडीत बसले. हे बघा, गणपती इकडं आहे. तळ तळच आहे ना रुपेश?
मायनस मध्ये डायरेक्ट.
हा, तळ आहे का? होया का?
क्लायंट भेटायला पण टाइम लागेल ना.
नाऊरचं का? अच्छा.
सकाळच्या क्लायंट भेटायला पाहिजे आमच्या जिल्ह्यात.
आले का आपल्या गाव?
सात दिवसाचे गणपती विसर्जन करायला लागले तर नाही, टाइम आहे अजून हे.
आले आले नाऊर गावात इतक्या दूर आहे त्या आईचं घर?
नाऊर.
वहिनीचं इथं नाही, तिकडं आहे.
ते गा नाव गाव ना दोन्ही भांडूप आहे.
हे बघा, इकडं आहे पोलीस वगैरे आहे इथं.
भांडूप आहे म्हणा.
आपल्या त्या साईडून बरं पडतं आता.
भांडूप आहे रुपेश?
हा.
भांडूप आहे, भांडूप.
भांडूप नाऊरच म्हणले, मला माहीतच नाही बाबा.
इकून पण तेवढीच गर्दी आहे, तिकून पण तेवढीच गर्दी.
हे बघा, किती मस्त भीतीला केलं या लाइटिंग लावली. बाय कर जा, बाय बाय. ए काय केक घ्यायला बघ की. अरे तुझी उत्तर नाही गेली, ती कामाला जातीये. चल चल, बाय का.
सरपरे वहिनी बोलता, आज गुलाबी साडी नेसून ते मी ट्रेन करायला चालले. कोणता?
बेटा, दवा आहे ना तुझ्याकडं?
काय?
दवा आहे का?
नाही नाही, अमुकडे.
तिकडं आहे.
अमीकडे.
ठीक आहे, घरी घेऊन टाक ना.
बाय बाय, जाय सांभाव ना. ए रुपेश, तिला दवा द्या बराबर. बाय, जाय सांभाव. बाय बाबू बेबी. बघा, येताना बकेट आणले, आशुदेवाला खायला घेऊन आले. आले बघा घरी, दम लागला चौथा माळा चढायला. तर चला, मी इथंच ब्लॉग खतम करते. तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.